मी तुम्हाला प्रामाणिकपणाने विचारतो, जर पाकिस्तानमध्ये 23% हिंदू संपले, एक तर त्यांना मारून टाकलं, काही पळून आले, काही धर्मांतरित केले, ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि जे जिवंत आहे हो ते नरकयातना भोगताय. आणि इथं हो हे जे आहे आता 727 कोटी झाले हो, ते बाहेरच्यांना आमंत्रित करतच राहतात. येऊ द्या, बांगलामधून येऊ द्या, रोहिंगे येऊ द्या, पाकिस्तानमधून येऊ द्या, आम्ही त्यांना नागरिक करून घेऊ. अशी जर समस्या भारताची आणखीन 50 वर्ष राहिली हो, तर जे इराणचं झालं ते आपलं झाल्याशिवाय, इराण नावाचं राष्ट्र ते आता इराण आहे, पूर्वी ते पारस नावाचं राष्ट्र होतं. पारस, तिथं पारशी लोक राहत होते, 100% पारशी होते. फक्त तिथं 5% मुसलमान घुसले आतमध्ये, त्याने आपले वाढवले, मग 10% झाले, तरी पारशी 90% होते. हो, आणखीन 50 वर्षात हे 20% झाले. हो, नंतर पारशी <clears throat> 80% राहिले, नंतर हे 30% झाले, पारशी 70% राहिले, नंतर हे 40% राहिले. असं करता ज्यावेळेला 50% हो आणि मुसलमान झाले हो, तेव्हा त्यांनी दबाव आणला, आता हे इस्लाम राष्ट्र घोषित करा. बघा, ते कमी असतात तोपर्यंत अल्पसंख्याक, आणि वाढले हो की लगेच इस्लाम राष्ट्र घोषित करा. ही भारताची परिस्थिती. आता ते राहिलेले 50% जे पारशी होते ना हो, 10% त्यांनी मारले, 10% धर्मांतरित केले आणि बाकीचे पळून लावले. शिल्लक राहिलेले पारशी बोटीने वगैरे गुजरातला मुंबईला पळून आले, तेवढे फक्त शिल्लक राहिले. आता इराणमध्ये म्हणजे पारसमध्ये पारशी कोणी शिल्लक राहिलेला नाही, ते झालं इराण. आता फक्त इतिहास राहिला, एक था इराण, एक था पारस. आता राहिले भारताचं काय? जर भारत आपण असे डोळे झाकून बसलो, पाकिस्तानमध्ये हिंदू संपले, भारतातले मुसलमान वाढत चालले हो, तर आणखीन या शतकामध्ये हो एक था हिंदुस्तान अशी वेळ यायला फार कालावधी लागणार नाही. मला असं म्हणायचंय हो, अरे राम मंदिर होणारच होतं, ते झालं हो, त्यापेक्षा त्याच्यात आम्ही एवढे खुश नाही. 370 कलम रद्द केला, आनंदाची गोष्ट आहे. पण सर्वात म्हणजे इथं जे घुसखोर बसलेले 10 कोटीच्या आसपास, त्यांच्याकरता जो जो कायदा निर्माण केला, नागरिक संशोधन बिल, हा सर्वात महत्वाचा कायदा आहे आणि याला सर्वांनी पाठिंबा द्यायला पाहिजे, कारण तो तुमच्या आमच्या सर्वांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आलं का लक्षात? तो कायदा जर राबवला हो, त्याच्याकरता कोणत्याही मुसलमानाला इथून जा म्हणायची गरज नाही. कारण हे दोन माणसं आहे ना हो, कोणत्या देवाने घडले मला माहिती नाही, कळले ना पण तुम्हाला कोणत्या देवाने घडले, त्याचं डोकं काय चालतं काय माहिती नाही. ही सत्य विचार करून कायदा तयार केलाय. हो, पाकिस्तानमध्ये शीख इथं येऊ शकतात, पाकिस्तानमध्ये पारशी इथं येऊ शकतात, अमेरिकेतले हिंदू भारतात येऊ शकतात, हो, रशियामध्ये हिंदू येऊ शकतात. फक्त हो कडक कायदा असा आहे, जगातला कोणताही मुसलमान भारतात आता येऊ शकणार नाही, हा तो कायदा आहे. आलं का लक्षामध्ये? कारण का आमचे हिंदू तिथं अल्पसंख्याक आहे, आमचे हिंदू जगामध्ये अल्पसंख्याक आहे. तुम्ही काही जगात कुठं अल्पसंख्याक नाही, तुम्हाला भरपूर देश आहे, तुम्हाला अफगाणिस्तान आहे, तुम्हाला पाकिस्तान आहे, तुम्हाला बांगलादेश आहे, तुम्हाला इराण आहे, तुम्हाला इराक आहे. आमच्या हिंदूंना फक्त हिंदुस्थानच आहे. एवढा विचार करणारा जो माणूस या जगात जन्माला आला त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. आलं का लक्षामध्ये? शेवट.